त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. नामदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा ज्याचे कुळ शुद्ध. रामकृष्ण हरी. आजच्या दहाव्या अभंगाला सुरुवात करताना माऊलींनी दोन गोष्टी पहिल्याच अभंगात सांगितल्यात, म्हणजे पहिल्या ओळीतच सांगितल्या. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्ती नाही नामी तरी ते व्यर्थ. त्रिवेणी संगमावरच्या स्नानाचा विषय नेमका योगायोगाने आज यावा यात एक विलक्षण गोष्ट आहे, कारण नुकतीच महाकुंभ मेळ्याची सुरुवात झालेली आहे आणि हा महाकुंभ मेळा बारा वर्षानंतर एकदा येणाऱ्या कुंभमेळ्याच्या बारा आवर्तनाच्या नंतर म्हणजे एकशे चौवेचाळीसाव्या वर्षी येणारा कुंभमेळा आहे. आमच्या दोन तीन पिढ्यांनी तर ह्या कुंभमेळा बघितलेलाच नसेल, त्यामुळं हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येणारा कुंभमेळा आहे. तिसरी पिढी असेल आपली ही हा कुंभमेळा बघणारी. महाकुंभ हा जे हे जे मुहूर्त आहे ते, त्यामुळं देशभरातून प्रयागराजला महाकुंभाला जाणाऱ्यांची गर्दी आहे. करोडो करोडो लोक त्रिवेणी संगमावर स्नान करून जाणार आहेत. करोडो करोडो लोक. मी जाणार आहे, मी स्नान करून येणार आहे, कारण अशी पर्वणी मिळत नाही. आणि सगळ्यात गंमत सांगू, पुण्य मिळतं का नाही माहित नाही, काय आपली पापं कधी धुतली जात नसतात, पुण्य मिळतं की नाही माहित नाही मला, पण करोडो करोडो हिंदूंची श्रद्धा ज्या पाण्यात डुबकी मारण्याची आहे तिथे आपण जाऊन त्या सगळ्या लोकांच्या भावनेत सहभागी होण्याचा आनंद तरी मिळतो. पाप गंगेत धुतली जात नाहीत, अजिबात धुतली जात नाहीत. काय झालंय ते गाणं ना, राम तेरी गंगा मैली हो गई पापियों के पाप धोते धोते, म्हणजे राम तेरी गंगा मैली हो गई, या सगळ्या पाप्यांचे पाप धुता धुता इतकी माणसं वाढली, माणसांची पाप वाढली ना की गंगेत आता पाप धुता धुताच ती घाण झाल्याची वेळ आली आहे. आता काय झालंय माहितीये तुम्हाला, पाप गंगेला घाबरतं, हे शंभर टक्के खरं आहे. पाप गंगेला घाबरतं. आता काय होतं माहित आहे, तुम्ही गंगेत स्नानाला चालले की पाप गंगेला घाबरतं आणि ते गंगेच्या तीरावर उतरतं. तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्ही शुद्ध असता, पापी नसता. आणि गंगेतून स्नान करून जसेच पुन्हा काठावर आले, तीरावर आले की पाप तुमच्या बोकांडी बसतं. त्यामुळे तुम्ही गंगेत आहात तोपर्यंतच बिना पापाचे, आलं की पुन्हा वापस चला. त्यामुळे पाप आता गंगेत उतरत नाहीये, हे लक्षात ठेवा. माऊलींना वेगळंच सांगायचं आहे. काय सांगायचं आहे?
माऊली म्हणतायत, त्रिवेणी संगमी स्नान करून सुद्धा, मनात नाव घेऊन सुद्धा चित्तात नाम नसेल तर ते व्यर्थ आहे. आता गंगेच्या तीरावर उतरणारं पाप, स्नान झाल्यावर पुन्हा आपल्या मस्तकावर बसणारं पाप आणि चित्तात नाम नसणं, या दोन गोष्टी खूप योग्य जोडल्या आहेत बरं का. त्या कशा आहेत लक्षात घ्या. आपल्या मनात राम असेल, मनात हरी असेल, मनात हर असेल तर पाप येत नाही. काहीतरी आत टाकताना काहीतरी बाहेर पडतं हे नक्की आहे. आपल्या मनात पाप साठलेलं असेल, म्हणजे जसं घागरीत पाणी टाकताना हवा बाहेर पडते आणि त्याच घागरीत दगड टाकला की पाणी बाहेर पडतं, सोपं आहे ना. तसं आपल्या मनातल्या पापांना, विकारांना, वाईट वृत्तींना दूर करायचं असेल, बाहेर काढायचं असेल तर त्यात भक्ती, नामस्मरण टाकलं पाहिजे. ते पडलं की हे बाहेर, हे पडलं की ते बाहेर, पाप पडलं की पुण्य बाहेर, पुण्य पडलं की पाप बाहेर. साधं गणित आहे. मग ज्याच्या चित्तात राम आहे, चित्तात नाम आहे, चित्तात हरी आहे, त्याला ईश्वराची प्राप्ती होते. अन्यथा तीर्थाटन करा, स्नान करा, जपजाप्य करा, हरी नसेल तर काही होणार नाही. जगद्गुरु तुकाराम बुवांच्या आयुष्यातील एक कथा आहे. तुकाराम महाराज मोठे विलक्षण संत, म्हणजे तुकाराम महाराजांनी असे प्रहार करून सांगितलेत ना, माऊली मधाळपणे सांगतात, समजावून सांगतात. तुकाराम महाराज समजून बिमजून नाही सांगत, काठी घेऊन बसतात, सांगतात ऐक नालायका, तुझं ऐकलं नाही तर तुझं वाटोळं होईल, ऐक मी काय म्हणतोय ते ऐक, असं तुकाराम महाराज सांगत असतात. तुकाराम महाराज आपल्या आयुष्यामध्ये हरिभक्तीत तल्लीन झालेले असताना बामगिरीच्या डोंगरावर बसून अभंगांची निर्मिती करावी, मुखानं जयघोष करत राहावा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठलचा जयघोष करावा, फुटो हे मस्तक तुटो हे शरीर तरी कीर्तन रंग सोडू नये, असं म्हणत राहतात ते. मग या सगळ्या तुकाराम बुवांच्या भक्तीवर प्रसन्न झालेल्या देहूच्या, म्हणजे त्यांचे भक्त बनलेल्या देहूच्या काही लोकांनी तुकाराम महाराजांना सांगितलं, महाराज चला पंढरीला दर्शनाला जाऊया. महाराज म्हणाले, मला यावेळेला काही पंढरीला जमेल असं वाटत नाही. मग मी काय करतो, एक दुधी भोपळा तुमच्यासोबत देतो माझ्या वतीने, तुम्ही या दुधी भोपळ्याला घेऊन जा आणि त्याला चंद्रभागेत स्नान करून परत आणा. बाकी ज्या ज्या तीर्थस्थळी तुम्ही जाल त्या त्या तीर्थस्थळी त्या दुधी भोपळ्याला स्नान घाला, त्याला पवित्र करा आणि मग परत आणा, तो मला द्या.
लोक म्हणाले ठीक आहे, करूया तसं, हरकत नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं म्हटल्यावर काहीतरी कारण असेल ना. गेले यात्रेला गेले, तीर्थयात्रेला गेले, बरेच दिवस वेगवेगळ्या तीर्थात जाऊन स्नान करत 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 प्रत्येक ठिकाणी त्या भोपळ्याला स्नान घालून तो भोपळा स्वच्छ करत, खराब होऊ नये म्हणून, आणि पुन्हा वापस आणून दिला. तुकाराम महाराजांच्याकडे जसा तो भोपळा आला तसं तुकाराम महाराजांनी सांगितलं की तुमची तीर्थयात्रा झाली आहे आणि या तीर्थयात्रेनंतर श्रमपरिहार म्हणून माझ्याकडं तुम्ही जेवायला यावं. ठीक आहे, हा जो दुधी भोपळा भोपळा पवित्र करून तुम्ही आणला आहे त्याची भाजी करतो आणि आणखी काही पदार्थ करून आपण जेवूया. तुकाराम बुवांचा स्वयंपाक लोकांना प्रचंड आवडला. म्हणजे काय काय मिष्ठान्न होते, खीर होती, अजून काय होतं, हे सगळं खूप आवडलं. पण सगळ्यांना एक गोष्ट खटकली, ते म्हणजे दुधी भोपळ्याची भाजी कडू लागत होती. ते म्हणले महाराज हा तर भोपळा कडू होता, त्याची भाजी खूप कडू लागली, बाकी सगळं अन्न छान होतं, पण भोपळ्याची भाजू भाजी मात्र खूप खराब लागली. महाराज म्हणाले अरे कमाल आहे, असं कसं घडलं? खरं तर हा भोपळा कडू आहे हे मला माहित होतं, त्याचं कडू पण जावं म्हणून मी तुम्हाला तीर्थयात्रेला घेऊन जायला सांगितलं होतं. तुमच्या सोबत एवढा तो तीर्थयात्रा करत करत आला, प्रत्येक तीर्थाचं स्थान स्नान त्या भोपळ्याला घातलं गेलं, तरीही त्याचा कडूपणा काही गेला नाही. काय कारण असेल बरं? लोकांना कळलं तुकाराम महाराजांना काय सांगायचं ते लोकांना कळलं. भोपळ्याच्या अंतरंगात कडूपणा एवढा भरलेला आहे की तो कडूपणा तीर्थयात्रा करून निघणार नाहीये, निघणारच नाहीये. तसं आमच्या मनात भक्ती करणाऱ्यांच्या दाखवणाऱ्यांच्या मनात नामस्मरण चित्तात नसेल, देव हृदयात नसेल, तर आमचा कडूपणा कसा जाईल? आमची पापं कशी जळतील? आमची पापं कशी संपतील? गंगेत स्नान केलं आणि त्रिवेणी संगमावर स्नान स्नान केलं तरी पाप संपतील का? नाही ना संपायची. म्हणून त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, हे लक्षात ठेवायचं. नामात ध्यान नसेल, नामात रस नसेल, आपल्यात नाम नसेल तर ते सगळं व्यर्थ आहे. रामकृष्ण हरी.